खेड दापोली मार्गावर रिक्षा, टेम्पो व दुचाकीमध्ये तिहेरी अपघात. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी मनसेचे वैभव खेडेकर धावले. खेड दापोली मार्गावर सुर्वे इंजिनिअरिंग समोर गुरुवारी रिक्षा, टेम्पो व दुचाकी यांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र रिक्षाचा चक्काचूर झाला. दरम्यान घटनास्थळी खेड नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष व मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर हे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धावून आले व त्यांना रुग्णालयात भरती केले. त्यामुळे जखमींवर त्वरित उपचार झाले. दरम्यान देवदूत बनून आलेले वैभव खेडेकर यांनी अपघातग्रस्तांना स्वतःच्या गाडीतून भरणे येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमींना भरणे येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सदर रिक्षाचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन महिला, दोन लहान मुली, एक पुरुष व चालक असे अपघातात जखमी झाले. तथापि खेडमध्ये अपघातांची मालिका वरचेवर सुरूच आहे. गुरुवारी खेड दापोली मार्गावर आणखी एक भीषण अपघात झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.